आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथे विद्युत तारेला स्पर्श होऊन 10 कावळ्यांचा मृत्यू. भाजपाचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य सातापा धनवडे यांनी वाचवले शेकडो कावळ्यांचे प्राण. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील ग्रामसचिवालयाच्या शेजारी असणाऱ्या शिक्षक कॉलनीतील नईम अत्तार यांच्या घराशेजारी असणाऱ्या 11 केव्हीच्या विद्युत पोलवरील तारेला स्पर्श होऊन 10 कावळ्यांचा मृत्यू झालाय. या विद्युत पोल शेजारी मोठे झाड आहे. या झाडावर नेहमी कावळे बसतात आणि तेथून उडून जाऊन या पोलवरती बसतात. गेल्या 2 दिवसांपासून त्यांचा या पोलवरील तारेला स्पर्श झाल्याने त्यांचा शॉक बसून मृत्यू झालाय. ही घटना काही ग्रामस्थांनी भाजपचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते सातापा धनवडे यांना दिली. त्यांनी चांदेकरवाडी गावचे ग्रामपंचायत सदस्य युवराज खोत, कसबा वाळवे गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य नईम अत्तार, प्रवीण प्रकाश मोरे यांना सोबत घेऊन कसबा वाळवे विद्युत वितरण कंपनीचे शाखा अधिकारी सागर घोंगडे यांची भेट घेऊन या घटनेची माहिती त्यांना दिली. त्यांनी तात्काळ लाईनमन मियालाल मुलानी, नितीन गुरव, सूरज पाटील, प्रकाश म्हाळुंगेकर यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी या पोलवरील दुरुस्ती करून लाईनमधील अंतर वाढवले व येथून पुढे कावळ्यांचा मृत्यू होणार नाही याची खबरदारी घेतली. दरम्यान या विद्युत पोलची तात्काळ दुरुस्ती केल्याबद्दल भाजपच्या वतीने सर्व विद्युत वितरण कंपनीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानलेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी MN Mullani, lineman, Kasba Walwa शाखा, कसबा वाळवा शाखा कार्यालयामध्ये मी कार्यरत आहे. गेल्या 2 दिवसापासून कसबा वाळवे येथील शिक्षक कॉलनीमध्ये नईम अत्तार यांच्या घरासमोर 11 केव्ही लाईनवर तारेच्या संपर्कात येऊन कावळ्यांचा मृत्यू झालेला निदर्शनात आला. दरम्यान राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य सातापा धनवडे यांनी याबाबत आमच्या कार्यालयास तक्रार केली. त्यानंतर आम्ही घटनास्थळी येऊन तात्काळ त्या पोलवरील दुरुस्ती करून लाईनमधील अंतर वाढेल व इथून पुढे कावळा मृत्यू पडणार नाही याची काळजी घेतलेली आहे. ह्यासाठी आमचे सहकारी सूरज पाटील, प्रकाश माळुंगेकर, शाखा अधिकारी धोंगडे साहेब यांचे आम्हाला मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, मी धनाजी गणपती पाडळकर, राहणार कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बोलत आहे. कसबा वाळवेमध्ये MSCB office या दरम्यान मी निवेदन दिलेलं होते. कावळे इथे मरत होते. लाईनमॅनांना सांगितलं होतं की वायरी वगैरे नवीन टाकलेले आहे, त्या वायरीचं जरा डिस्टन्स चुकलेलं होतं. ते वायरीचं डिस्टन्स थोडं वाढवून त्यांनी सहकार्य केलं. तात्कालीन त्यांनी काम करून दिलेलं आहे. त्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांचे, वायरमॅनांचे व इतर लोकांचे मी आभारी आहे व माझ्याबरोबर असणारी संघटनेचे सर्व काही लोक, साताबा धनवडे, युवराज खोत, नईम अत्तार व अन्य लोक होते. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून मी त्यांना निवेदन दिलेलं होतं, ते काम पूर्ण झालेलं आहे. आभारी आहे त्यांचे आम्ही.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.